हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आज मी दररोजच्या जेवणातील एकदम सिंपल अशी थाळी तयार केली आहे. चला तर मग आपण बनवूया आजची रेसिपी. इथे मी एक वाटी डाळ घेतली आहे व दोन वाटी तांदूळ घेतलेले आहेत. आता डाळ व तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता इथे मी डाळ व तांदूळ स्वच्छ धुवून यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता डाळीमध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद पावडर घालायची आहे, चिमूटभर हिंग घालायचा आहे, तसेच तांदूळामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. हे व्यवस्थित आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. आता इथे कुकरमध्ये मी जाळी टाकलेली आहे व पाणी घातलेलं आहे. अगोदर आपण डाळीचा डब्बा खाली ठेवणार आहोत व वरती आपल्याला हा भाताचा डब्बा ठेवायचा आहे. याच्यावरती आपल्याला एक प्लेट ठेवायची आहे, जेणेकरून खाली डाळीमधील पाणी भातामध्ये जाणार नाही. आता कुकरची लीड बंद करून याच्या आपल्याला तीन ते चार शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. आपला डाळ भाताचा कुकर होत आहे तोपर्यंत आपण चपातीसाठी लागणारी कणिक मळून घेऊया. इथे मी एका भांड्यामध्ये पीठ काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे व मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तुम्हाला चपातीसाठी घट्टसर किंवा सैलसर कसं पीठ लागतं त्याप्रमाणे तुम्ही मळून घ्या. परंतु चपातीसाठी जेव्हा आपण पीठ मळतो तेव्हा कुठलाही स्वयंपाक करायच्या अगोदर पहिल्यांदा आपल्याला पीठ मळून ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्या बाकीच्या सर्व गोष्टी होईपर्यंत पीठ छान मुरतं व त्याच्या चपात्या छान मऊ लुसलुशीत अशा बनून तयार होतात. तर आता इथे माझं हे पीठ मळून झालेलं आहे. मी इथे तेलाचा अजिबात वापर केलेला नाही, फक्त पाणी व मीठ घालूनच हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता इथे आपलं पीठ मळून झालेलं आहे. याच्यावरती थोडंसं पाणी लावायचं आहे व झाकण ठेवून साईडला ठेवून द्यायचं आहे. आता आपण भाज्या तयार करूया. इथे मी शेपूची भाजी साफ करून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे. आता शेपूची भाजी तयार करण्यासाठी आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत, सात ते आठ लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. आता हे मिक्सरला जाडसर असं फिरवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता हे मिक्सरला मी एक थोडंसं फिरवून घेतलेलं आहे. आता याच भांड्यामध्ये आपल्याला अर्धा वाटी कच्चे शेंगदाणे घालायचे आहेत व हे मिक्सरला परत एकदा जाडसर असं फिरवून घ्यायचं आहे. तर हे मी मिक्सरला जाडसर असं फिरवून घेतलं आहे. हे शेपूच्या भाजीसाठी लागणारं वाटण बनवून तयार आहे. पॅन गरम करण्यासाठी ठेवला आहे. याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला एक चमचा जिरे घालायचे आहेत.
जिरे छान फुलल्यानंतर आपण जे हिरव्या मिरची, लसूण व शेंगदाण्याचं वाटण तयार केलेलं आहे ते घालायचं आहे. आता हे वाटण आपल्याला दोन ते तीन मिनिटे परतवून घ्यायचं आहे, म्हणजेच याला थोडासा लालसर रंग येईपर्यंत आपण हे परतवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर घालायची आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी अर्धा वाटी मूग डाळ भिजत ठेवली होती, यातील पाणी काढून टाकणार आहे व ही भिजवलेली मूग डाळ आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे. तर डाळ घातल्यानंतर हे परत एकदा आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी हे सर्व व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला शेपू घालूया. पालेभाजीला मीठ नेहमी भाजी थोडीशी शिजल्यानंतर घालायचं, कारण पालेभाजी अगोदर जास्त दिसते, शिजल्यानंतर ती खूप कमी होते. त्याच्यामुळे भाजी थोडीशी शिजल्यानंतर मीठ घाला, म्हणजे मिठाचं प्रमाण योग्य होईल. आता हे सर्व आपण व्यवस्थित असं मिक्स करूया. आता इथे तुम्ही पाहू शकता ही भाजी मिक्स करतेवेळी थोडीशी शिजली आहे, तर ही भाजी कमी दिसत आहे. आता याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालूया. मीठ घातल्यानंतर हे परत एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे व याच्यावरती ताट झाकून तीन चार मिनिटे भाजी शिजवायची आहे. तीन ते चार मिनिटानंतर आपण पाहूया ही भाजी शिजली आहे की नाही. आता यातील डाळ शिजली पाहिजे, आपण बघूया. यातील डाळ थोडीशी कच्ची आहे. हे परत एकदा मिक्स करून याच्यावरती ताट झाकून मी तीन चार मिनिटे ही भाजी शिजवणार आहे. आता तीन चार मिनिटानंतर ही भाजी छान अशी शिजली आहे. आपण गॅस बंद करूया. आपली भाजी तयार आहे. दुसऱ्या भाजीसाठी इथे मी कारले चिरून मीठ लावून ठेवले होते. आता ह्या कारल्याच्या फोडी आपण धुवून घेऊया. आता इथे मी कारले निथळत ठेवलेले होते. आता हे आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. कढईमध्ये तेल मी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण कारल्याच्या फोडी घालूया. या कारल्याच्या फोडी आपल्याला छान लालसर होईपर्यंत क्रिस्पी अशा तळून घ्यायच्या आहेत. बऱ्याच जणांची तक्रार असते की मुलांना कारलं आवडत नाही. कारल्याची जर भाजी तुम्ही याप्रमाणे फ्राय करून केली तर ती अजिबात कडवट लागणार नाही, लहान मुलेसुद्धा आवडीने खातील. आता इथे तुम्ही पाहू शकता कारल्याच्या फोडी छान लालसर अशा झालेल्या आहेत. याला छान लाल रंग आला आहे व या एकदम क्रिस्पी अशा तळून तयार झालेल्या आहेत. आता या फ्राय झालेल्या कारल्याच्या फोडी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ व याचप्रमाणे बाकीचे जे कारल्याच्या फोडी राहिलेल्या आहेत त्यासुद्धा मी फ्राय करून घेणार आहे.
या कारल्याच्या फोडी अशाच सुद्धा तोंडी लावण्यासाठी खूप छान लागतात, कारण याला मीठ लावून ठेवलेलं होतं, त्याच्यामुळे या फोडी अशा नुसत्यासुद्धा खायला एकदम टेस्टी लागतात. तर याचप्रमाणे आपण बाकीच्यासुद्धा राहिलेल्या कारल्याच्या फोडी फ्राय करून घेऊया. आता सर्व कारल्याच्या फोडी फ्राय झाल्यानंतर या कढईमधील मी काही तेल काढून घेतलेलं आहे. फक्त दोन चमचे तेल कढईत ठेवलेलं आहे. तेल आता गरम आहे, याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान फुलल्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे छान तडकल्यानंतर एक बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांदा सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर एक तीन ते चार मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता कांदा छान सॉफ्ट भाजलेला आहे. तर याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. दोन तीन मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता टोमॅटो छानपैकी सॉफ्ट झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये काही मसाले घालूया. अर्धा चमचा हळद पावडर घालायची आहे. एक चमचा इथे मी घरगुती काळा मसाला वापरलेला आहे. तुमच्याकडे जर घरगुती काळा मसाला नसेल तर तुम्ही याऐवजी कांदा लसूण मसाला वापरू शकता. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून आपल्याला एक दोन मिनिटे परतवून घ्यायचं आहे. मी चिंच थोडीशी भिजत घातली होती. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं चिंचेचं पाणी घालायचं आहे. हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. आता याच्यामध्ये थोडासा किसून घेतलेला गूळ घालायचा आहे व हे परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर हा मसाला छान मिक्स झालेला आहे. आपण हा एक दोन मिनिटे परतवून घेतला आहे. याच्यामध्ये एक चमचा गरम मसाला घालायचा आहे व परत एकदा हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण जे फ्राय केलेल्या कारल्याच्या फोडी आहेत त्या घालायच्या आहेत. व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे व हे सर्व एक दोन मिनिटे परतवून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. परत एकदा हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपली ही चटपटीत अशी कारल्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. ही भाजी एकदम टेस्टी अशी लागते. आता आपण गॅस बंद करूया. आपला कुकर थंड झालेला आहे, आपण काढूया. इथे आपला भात तयार झालेला आहे. भाताचा डबा साईडला काढून घेते. डाळ ही छान शिजलेली आहे. आता डाळ गरम आहे तोपर्यंतच आपल्याला घोटून घ्यायची आहे. डाळ थंड झाल्यानंतर व्यवस्थित घोटली जात नाही, त्याच्यामुळे लागलीच आपल्याला गरम आहे तोपर्यंत ही डाळ घोटून घ्यायची आहे. डाळ छान शिजलेली आहे. आता आपण वरणाला फोडणी देऊया. इथे मी भांडं गरम करण्यासाठी ठेवलं आहे. याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे.
तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान फुलल्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे छान तडकल्यानंतर पाच ते सहा कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. एक चमचा लसूण पेस्ट घालायची आहे. तर एक दोन मिनिटे हे परतवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला दोन ते तीन कट करून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. आता हे आपल्याला दोन तीन मिनिटे परतवून घ्यायचं आहे. यातील लसूण छान गोल्डन होईपर्यंत आपण हे परतवून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता यातील लसूण छान गोल्डन झाला आहे. आता याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो आपल्याला जास्त परतवायचा नाही, तो सॉफ्ट होऊ द्यायचा नाही. एक दोन मिनिटेच आपण हा परतवून घेणार आहोत. आता इथे हे सर्व छान असं परतवून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण जी डाळ घोटून घेतलेली आहे ती घालायची आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता याच्यामध्ये आपण जो डाळीचा डब्बा आहे त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून याच्यामध्ये घातलेलं आहे. हे मिक्स करून या वरणाला एक छान उकळी येऊ द्यायची आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता वरण छान उकळलेलं आहे. हे वरण आपलं बनवून तयार आहे. आपण गॅस बंद करूया. आता आपण कोशिंबीर करूया. एकदम सिंपल अशी ही कोशिंबीर आहे. एका भांड्यामध्ये मी एक पाच ते सहा चमचे दही घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. दोन चमचे साखर घालायची आहे व हे दही आपल्याला व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. याप्रमाणे आपण दही फेटून घेतल्यानंतर आपण जी कोशिंबीर तयार करतो ती छान क्रीमी अशी बनून तयार होते, चवीलाही खूप टेस्टी लागते. आता इथे मी हे दही एक दोन मिनिटे छान फेटून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता हे दही छान क्रीमी झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण एक बारीक चिरून घेतलेला कांदा व एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घातला आहे. इथे मी कांदा व टोमॅटो या दोनच गोष्टी वापरलेल्या आहेत. हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. ही एकदम सिंपल अशी कोशिंबीर आपली बनवून तयार झालेली आहे. आता आपण चपात्या बनवण्यासाठी घेऊया. आता पिठावरती थोडंसं तेल घातलेलं आहे. ही कणिक आपल्याला परत एकदा थोडीशी मळून घ्यायची आहे, जेणेकरून ही कणिक छान सॉफ्ट होईल व आपल्या चपात्यासुद्धा एकदम मऊ अशा बनून तयार होतील. आता आपण चपात्या बनवायला घेऊया. सर्वात अगोदर आपल्याला थोडंसं कोरड्या पिठाचा हात घ्यायचा आहे व कणकेचा गोळा घ्यायचा आहे. तुम्हाला लहान मोठ्या कशा चपात्या बनवायला आवडतात त्याप्रमाणे तुम्ही कणकेचा गोळा घ्या. मी रेग्युलर घडीच्या चपात्या तयार करते त्याचप्रमाणे आज इथे मी करणार आहे. आता थोडीशी पारी लाटून झाल्यानंतर आतमध्ये आपल्याला तेल लावून याप्रमाणे ही पारी फोल्ड करून घ्यायची आहे. आता कोरड्या पिठामध्ये बुडवून याची आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. चपातीसाठी पीठ जर छान मुरलेलं असेल तर चपात्या एकदम सॉफ्ट अशा बनवून तयार होतात व या चपात्या लाटायलाही अगदी सहज लाटल्या जातात.
इथे मी चपाती लाटत आहे तोपर्यंत तवा गरम करण्यासाठी ठेवलेला होता. चपाती लाटून झालेली आहे व तवासुद्धा गरम झालेला आहे. याच्यावरती आपण थोडंसं तेल घालूया व या तव्यावरती आता आपण चपाती घालूया. ही चपाती भाजत आहे तोपर्यंत मी साईडला दुसरी चपातीसुद्धा लाटायला घेतलेली आहे. आता ही चपाती आपण पलटवून घेऊया. आता दुसऱ्यासुद्धा बाजूने ही चपाती आपल्याला पलटवून घ्यायची आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता ही चपाती किती छान टम्म अशी फुगलेली आहे. मी कणिक मळतेवेळी अजिबात तेलाचा वापर केलेला नाही, फक्त मीठ व पाणी वापरूनच हे पीठ मळलेलं आहे. आता दोन्ही साईडने आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे व ही चपाती अलटवून पलटवून छान खरपूस अशी आपल्याला भाजून घ्यायची आहे. चपात्या भाजतेवेळी साईड बाय साईड आपल्याला दुसऱ्या चपात्यासुद्धा लगेच लाटायच्या आहेत. याप्रमाणे फोल्ड करून काठाने सुद्धा व्यवस्थित चपाती भाजून घ्यायची आहे. तर इथे आपली ही छान खरपूस अशी चपाती भाजून तयार झालेली आहे. आता ही चपाती आपण साईडला काढून घेऊ व तव्यावरती लगेचच दुसरी चपाती घालूया. आता ही सुद्धा चपाती आपल्याला अलटवून पलटवून छान अशी भाजून घ्यायची आहे. आता याचप्रमाणे मी बाकीच्या सर्व चपात्या तयार करून घेणार आहे. आता तुम्ही म्हणाल की एकच चपाती फुगली नाही, असं काहीही नाही आहे. माझ्या सर्व चपात्या छान टम्म अशा फुगतात. आता यासुद्धा चपातीला आपण तेल लावून घेऊया. तुम्ही पाहू शकता अगदी पुरणपोळीप्रमाणे छान टम्म अशी चपाती फुगलेली आहे व या चपात्या दिवसभर छान सॉफ्ट राहतात. तर ही सुद्धा चपाती आपली छान खरपूस अशी भाजलेली आहे. आता ही सुद्धा चपाती आपण साईडला काढून घेऊया व बाकीच्या सर्व चपात्या तयार करून घेऊ. अशा प्रकारे आपला संपूर्ण स्वयंपाक बनून तयार आहे. आपण ताट वाढायला घेऊ. सर्वात अगोदर आपल्याला मीठ वाढायचं आहे. मिठाच्या साईडला लोणचं वाढायचं आहे. कांदा व लिंबू ठेवायचा आहे. आता आपण सुक्या भाज्या वाढूया. अगोदर मी इथे शेपूची भाजी वाढलेली आहे. त्याच्या साईडला आपल्याला कारल्याची भाजी वाढायची आहे. सेंटरला भात ठेवायचा आहे. आता या वाटीमध्ये मी वरण वाढणार आहे. भातावरती पण थोडंसं वरण घातलेलं आहे, तर वाटीमध्ये सुद्धा वरण वाढून घेऊया. तर दुसऱ्या वाटीमध्ये आपल्याला कोशिंबीर वाढायची आहे. चपात्या ठेवायच्या आहेत. तर भातावरती साजूक तूप घालूया. तर अशा प्रकारे आपली ही एकदम सिंपल व झटपट अशी बनवून तयार होणारी रोजच्या जेवणाची एकदम साधी सोपी थाळी बनवून तयार आहे. ही थाळी रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. तुम्हाला आजची ही एकदम साधी सोपी थाळी रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.